आज महाराष्ट्रातल्या अनेक भागातनं, विशेषतः गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, त्याच्यानंतर हिंगोली, परभणी, अहिल्यानगरमधनं राहुरी, पुणे जिल्ह्यातनं दौंड, त्याचबरोबर अणुशक्तीनगर, शिवाजीनगर, नंतर आमचं वाडा, पालघर जिल्ह्यातलं वाडा आणि शहापूर, अशा वेगवेगळ्या भागातनं अनेक सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. बरेच दिवस म्हणजे दर आठवड्याला प्रवेश होत असतात. मागच्याच आठवड्यामध्ये राजू नवघरे आमदार असतील किंवा राजेश विटेकर असतील किंवा आमचे बांगर म्हणून तिथले आमचे जिल्हाध्यक्ष आहेत हिंगोलीचे ते असतील किंवा इकडच्या भागात आनंद ठाकूर आणि आमचा दौलत दरोडा असतील, या सगळ्यांनी किंवा अणुशक्तीनगर आणि शिवाजीनगर आणि घाटकोपर आणि वाशीनाका ह्या सगळ्या परिसरातले आमचे नवाबभाई, सना मलिक हे सगळे मान्यवर असतील. तसंच आमचे तनपुरे साहेबांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला राहुरीचे ते असतील किंवा आमचे तिथं ह्या संदर्भामध्ये बाबा आत्राम गडचिरोलीचे असतील, आमचा रवींद्र वासेकर असेल, तसंच आमचे चंद्रपूरचे काही सहकारी असतील, ह्या अशा अनेक भागातल्या अनेक मान्यवरांनी पक्षामध्ये प्रवेश करण्याच्याकरता बरेच मान्यवर इच्छुक होते. कुणी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम केलं आहे, सभापती म्हणून काम केलं आहे, विषय समितीचं सभापती, नगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे, नगरसेवक, नगरसेविका अशा वेगवेगळ्या पदावर काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी, काही माजी आमदार होते, अशा ह्या सगळ्यांनी पक्षप्रवेशाचा निर्णय घेतला आणि आज जवळपास 4 ते आत्ता 7 वाजेपर्यंत मी त्यांना सगळ्यांना पक्षप्रवेश देऊन त्या सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. पक्षवाढीच्या दृष्टीनं प्रत्येकजण आपापल्या परीनं प्रयत्न करत असतं, इतर पण पक्षामध्ये वेगवेगळ्या मान्यवरांना प्रवेश देत असतात आणि ह्या पद्धतीनं सरकारमध्ये काम करत असताना प्रत्येकजण आपले आपले संख्या कशी वाढेल याबद्दलचा प्रयत्न करत असतं. त्याच्याच हा एक भाग होता.
दादा, विजय भांबळेंचा पक्षप्रवेश झालाय. ज्या ठिकाणाहून विजय भांबळे येतात तिथे आता सध्या मेघना बोर्डीकर या आमदार आहेत, तुमच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री आहेत. तरी विजय भांबळे हे माजी आमदार राहिलेले आहेत. निसटता पराभव आत्ताच्या विधानसभेमध्ये त्यांचा झालेला आहे. तुम्ही आता पक्षप्रवेश करून घेतायत, आगामी काळात विधानसभेची निवडणूक
विधानसभेची निवडणूक कधी आहे बाळा? 4.5 वर्षांनी. त्याच्या आधी आमची जिल्हा परिषद आहे, तालुका पंचायत आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, मार्केट कमिटी आहे, सहकारी संस्थांच्या निवडणुका आहेत. तुम्ही उगीच त्याला आता आमचे शंकर मांडेकर मुळशी भोर वेल्ह्यातनं निवडून आले, त्यांच्या विरोधात संग्राम थोपट्यांना आम्ही पराभूत केलं. संग्राम थोपट्यांनी पण भाजपमध्ये प्रवेश केला. आत्ता दत्तामामा भरणेंनी ते माने म्हणून प्रवीण मानेला पराभव केला, त्यांना पक्षामध्ये प्रवेश केला. तुम्ही हे जण त्याचा अर्थार्थी काही लावू नका, ह्याच्या काही दुरान्वयी पण संबंध नाही. मी सुरुवातीला सांगितलं की प्रत्येकजण आपापल्या परीनं आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय आणि हे महायुतीचं सरकार आहे. काही बाबतीमध्ये आम्ही आता महाविकास आघाडीमध्ये पूर्वी 15 वर्ष काम करत होतो, 1999 ते 2014, तेव्हा देखील सरकारमध्ये आम्ही एकत्र काम करायचो, पण प्रत्येकाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचे त्यांचे कार्यकर्ते टिकण्याच्या करता तिथं तिथं मुभा असायची, तिथं वरिष्ठ पातळीवर चर्चा व्हायची की जिथं आपण एकमेकाच्या विरोधामध्ये लढून तिसऱ्याचा लाभ होणार असेल तर आम्ही तिथं समंजस भूमिका घ्यायचो. तशाच पद्धतीनं आत्ता ते केले जाणार. आत्ता त्याच्यामध्ये देवेंद्रजी असतील मुख्यमंत्री किंवा एकनाथरावजी असतील उपमुख्यमंत्री किंवा मी असेल किंवा आमच्या तिन्ही पक्षामध्ये काम करणारे वरिष्ठ मान्यवर असतील, सगळेजण नीटपणे समजून आता कुणाल पाटील हे धुळ्याचे, तिथं तर भाजपच्या विरोधातच त्यांनी पराभूत केलं, त्याचा प्रश्न तू विचारत नाही. आता भाजपच्या विरोधात तो काँग्रेसचा उमेदवार होता ना.
तुम्ही देखील त्यांना गळ घातलेली होती यायची.
नाही नाही, मी त्याच्यामध्ये गळ घातलेली असली, आम्ही गळ कुणाला घालत नाही. प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिलेला आहे कुणाला कुठं जायचं आणि कुठं काय करायचं. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या उद्याचं भवितव्य काय आहे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी त्यांचा निर्णय घेतलेला आहे. प्रत्येकाला आपापला निर्णय घेण्याची मुभा आहे आणि हे आज नाही, जसं देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे तसं वेगवेगळे राजकीय पक्ष काम करतात, काही सत्तेवर असतात, काही विरोधी पक्षात असतात आणि त्या पद्धतीनं काम चाललेलं असतं.
दादा, तुम्ही हिंदी सक्तीकरणाच्या
काय
57,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या.
ती काळजी करू नका, ते जबाबदारी आमची आहे. आम्ही त्याच्यातून कसा मार्ग काढायचा, जे काही सूत्र ठरवून दिलेलं आहे त्या सूत्राच्या बाहेर न जाऊन देता आर्थिक शिस्त कशी राहील हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. आपण काही काळजी करू नका.
दादा, हिंदी सक्तीकरणाच्या संदर्भात तुम्ही म्हटलेलात की आंदोलनाची वेळ येऊन देणार नाही आणि GR मात्र रद्द झालाय, परंतु आता दोन ठाकरे बंधू एकाच मंचावरती विजयी सभा करण्याकरता येणार आहेत, याकडे या दृष्टिकोनातून कसं पाहता?
हो का, उद्याच्याला प्रत्येकाला अधिकार आहे. आज आंदोलन कशाचं होणार होतं 5 तारखेला?
की ते थांबवावं म्हणून. GR रद्द केला मुख्यमंत्र्यांनी, ते थांबलेलं आहे. आता पहिल्यांदा त्यांनी डिक्लेअर केलं की बाबा आम्ही काही काढणार नाही. पुन्हा काही त्यांचे काय आहे, ह्या अशा प्रकारच्या गोष्टी झाल्या ना, प्रत्येकजण त्याच्यामध्ये राजकीय अँगलने बघतो. बाबा उद्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, मग त्याच्यातून आपल्याला ह्याचा काही फायदा उठवता येईल का? त्याच्यातून आता ह्यांनी जर रद्द केलं तर मग गप्प बसलं तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. म्हणून विजयोत्सव साजरा केला तर त्याच्यातनं काहीतरी वातावरण निर्मिती करता येईल का, असा काही आराखडे त्यांचा असेल. त्याच्या पद्धतीनं त्यांना म्हणजे प्रत्येकाला मुभा आहे.
पण दोन्ही ठाकरे बंधू हे मराठीच्या मुद्द्यावरती न येता महापालिकेच्या मुद्द्यावरती एकत्र येतात असं तुमचं म्हणणं आहे का?
माझं तसं म्हणणं नाही, उगीच माझ्या नावावर काही खपवायला जाऊ नको. मी स्पष्टपणे परवा पुण्यामध्ये सांगितलं, कुणाही कुणाच्या बरोबर जावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्या त्या पक्षाच्या प्रमुखांचा प्रश्न आहे. उगीच काहीतरी ब्रेकिंग न्यूज लावायला अजित पवार असं म्हणले, अरे काही अजित पवार म्हणलाच नाही ना, ते दोघं बंधू ठरवतील त्यांनी काय करावं आणि काय नाही, त्याच्यात आम्ही लोकांनी नाक खुपसायचं काय कारण आहे?
दादा, रायगडच्या पायथ्याशी छत्र निजामपूर
हो,
निजामपूर ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्या
नावाची एक ग्रामपंचायत आहे. आता गोपीचंद पडळकर असं म्हणतायत की याचं नाव बदललं गेलं
बदललं गेलं.
हो का, जेवढ्या व्यक्ती असतात, जेवढी मतं असतात, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं तिथं भूमिका मांडण्याचं काम करत असतं.
पाहिजे आणि या संदर्भात तुम्ही मागणी करणार.
सरकार शेवटी सर्व अर्थाने विचार करून निर्णय घेत असतं. आता तुम्हाला माहिती आहे की मागं छत्रपती संभाजीनगर करत असताना उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर करण्यात आलं. त्याच्यानंतर पुन्हा एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगर केलं. उस्मानाबादचं धाराशिव केलं, अहमदनगरचं अहिल्यानगर केलं. अशा वेगवेगळ्या गोष्टी करतात. आपल्या तुम्ही जर बघितलं उत्तर प्रदेशमध्ये देखील अनेक जिल्ह्यांची नावं, मायावती ज्यावेळेस चीफ मिनिस्टर होत्या त्यावेळेस त्यांनी बदललेली आहे. आता पूर्वी आपल्या मुंबईला बॉम्बे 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 करायचे, आता मुंबई असं करायला लागले. किंवा पूर्वी पुण्याला पुन्हा पुन्हा करायचे, आता पुणे किंवा चेन्नई, चेन्नईला मद्रास आपण म्हणायचो, किंवा बेंगलोर तर आता बंगळुरू असं काहीतरी विचार. तर त्या लोकशाहीमध्ये ते लोकांनी त्यांना निवडून दिलेलं असतं आणि लोकशाहीमध्ये जनतेचा आदर करून राज्यकर्त्यांना निर्णय घ्यावे लागत असतात.
त्या पद्धतीनं लोक मागण्या करत असतात. त्या मागण्या योग्य वाटल्या तर निर्णय होतात, नाही वाटल्या तर निर्णय होत नाही.
दादा, संग्राम जगताप आज तुमच्या भेटीसाठी आलेले मंत्रालयात. तुम्ही भेटायला एक आठवड्या अगोदरच त्यांना संदेश पाठवलेला, परंतु त्यांच्या प्रखर हिंदुत्ववादी भूमिकेवरतून सगळ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
तुम्ही अजिबात काहीतरी सांगत जाऊ नका. मागच्या मंगळवारी बोलवलं होतं तेव्हा तिथं पालखी येणार होती. आपल्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आपल्या शहराच्या परिसरातनं कोणतीही पालखी, आता आमच्या भागातनं तुकोबा महाराजांची पालखी जाते, संत तुकाराम महाराज, पलीकडे जेजुरी वगैरे तिथनं संत ज्ञानेश्वर महाराजांची जाते, बारामतीतनं सोपान काकांची पण पालखी परवा गेली. अशा वेगवेगळ्या संतांच्या पालख्या जात असतात. तसं त्यांच्याही भागातनं काही पालख्या चाललेल्या होत्या. त्याच्यावर त्यांनी मला सांगितलं की दादा आज मला इथं काम आहे, पण मी पुढच्या मंगळवारी नक्की भेटीन. त्या प्रकारे तो भेटायला आलेला होता. चर्चा माझी त्याची झाली. मी त्याला जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे, त्यांनी ते समजून घ्यायचं मान्य केलेलं आहे. आणि त्यांनी कदाचित प्रेसला सांगितलं पण असेल की बाबा अजित पवारांचं माझं बोलणं झालं, अजित पवारांनी काही सूचना मला केलेल्या आहेत, त्या प्रकारे पुढची वाटचाल राहील.
त्यांची प्रखर हिंदुत्ववादाची भूमिका मावळेल का?
तू काळजी करू नको रे, तू बाकीचे जास्त प्रश्न विचारू नको.
त्यांची भूमिका पक्षासाठी अडचणीची ठरणार नाही.
मग तू असे काही प्रश्न विचारायला लागले की मी निघून जाईल. मी तुला स्पष्ट उत्तर दिलेलं आहे की संग्राम जगताप मला सकाळी भेटलेले, आमची व्यवस्थितपणे चर्चा झालेली आहे. मी त्याचं म्हणणं जाणून घेतलं, पक्षाची भूमिका मी त्याला समजून सांगितलेली आहे आणि त्या पद्धतीनं तो त्या ठिकाणी वागेल.
सर, एक हिंदी में भी, सर, एक हिंदी में दे दो कि हिंदी मराठी भाषा जो विवाद चल रहा था, ठाकरे बंधु जो है अब 5 तारीख को जश्न मनाने की बात कर रहे हैं और कहीं ना कहीं जो फैसला रद्द किया गया है बीएमसी चुनाव को लेकर, उनके हक में ये फैसला जा रहा है, वो इसके ऊपर।
नहीं नहीं नहीं, उनके हक में कौन बोल रहा है जा रहा है? आप ही बोल रहे जा रहा है जा रहा है. लोगों के मन में क्या है वो आपको क्या पता है? लोगों के मन में क्या है? आपको बच्चा है? आपका शादी हुई है? हुई है. बच्चा है? कौन से स्कूल में जाता है? इंग्लिश मीडियम में, मराठी मीडियम में? सच बताना, सच बताना, सच बताना. इंग्लिश में जाता है. जो वहाँ डिमांड कर रहे हैं ना, उनके भी बच्चे कौन से स्कूल में गए वो भी पूछो. क्या होता है, मेरे भी बच्चे दोनों भी इंग्लिश स्कूल में गए थे, मैं भी मान्य करता हूँ. क्या होता है, हर एक पिता हो या माता हो, डैडी जो भी उसके डैडी मम्मी रहते हैं उनको अधिकार रहता है, या पप्पा आई रहती है उनको अधिकार रहता है कि उनका बच्चा कौन से स्कूल में जाना चाहिए. मराठी तो महाराष्ट्र में जो रहते हैं उनको आनी ही चाहिए.
उन्होंने लिखना भी चाहिए, उन्होंने बोलना भी चाहिए, उन्होंने पढ़ना भी चाहिए, वो तो आनी ही आनी चाहिए. इसीलिए हमने मातृभाषा मराठी जो हमारी महाराष्ट्र की है, मैं पंतप्रधान नरेंद्र मोदी जी का बहुत आभारी हूँ, शुक्रगुजार हूँ, क्योंकि उन्होंने बहुत सालों से हमारे महाराष्ट्र के लोगों की डिमांड थी कि इसको मराठी भाषा को अभिजात भाषा का दर्जा देना चाहिए, वो उन्होंने दिया. इतने साल किसी ने नहीं दिया, वो एक अच्छा काम हुआ है. और अभी नए बच्चे जब पढ़ते हैं तो अलग अलग लैंग्वेज उनको आनी चाहिए, उसके बारे में दो राय किसी की नहीं है, लेकिन पहले मातृभाषा उनको आनी चाहिए, ये हमारा कहना है. वो हम उसी रास्ते से जा रहे हैं.
दादा, शक्तीपीठ महामार्ग,
निजामगढ़ को लेकर सर, रायगढ़ में जो निजामगढ़ है उसको बदलने की बात हो रही है.
नहीं, उसके बारे में मैंने बताया ना अभी कि बहुत सारे डिस्ट्रिक्ट का, बहुत सारे तालुका का, बहुत सारे गांव का नाम बदलने का प्रस्ताव आता है. जैसे हमारे यहाँ पूना डिस्ट्रिक्ट में वेल्हा तालुका था, वेल्हा, तो हमने डिसीजन लिया उसका राजगढ़ नाम करने का. जैसा कुलाबा का रायगढ़ किया, आपको पता होगा, पूरा पूरा पहले अपना कुलाबा हम बोलते थे, अभी रायगढ़ किया है. उसी हिसाब से हमने वेल्हा का राजगढ़ किया. उसी हिसाब से बीच में छत्रपति संभाजीनगर, धाराशिव, ऐसे अलग अलग अहिल्यानगर, ऐसे 3 डिस्ट्रिक्ट का नाम बदल दिया है. और ये चलता है. कोई अभी छत्रपति शिवाजी महाराज का नाम कोई टर्मिनल को देते हैं, कोई अपना एयरपोर्ट को किसी अलग अलग बड़े लोगों का नाम देते हैं, ये तो चलता ही है.
दादा, शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात आज शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, रास्ता रोको आंदोलन केलं. खरं तर अर्थ खात्याने काही अशी नोट काढली आहे का, शक्तीपीठ महामार्ग जर झाला, जर बनवायचं ठरवलं तर त्याचा राज्यावरती खूप खूप मोठा आर्थिक बोजा तयार होणार म्हणून?
राज्यावर जास्त भार येईल.
तुम्ही काय करता पत्रकार मित्र, कुठनं तरी तुमच्या सुपीक डोक्यातनं काहीतरी कल्पना निघतात आणि तुम्ही बातम्या लावता. वास्तविक कुठल्याही विभागाला त्यांचं जे काही मत आहे ते मांडण्याचा अधिकार डेमोक्रेसीमध्ये असतो आणि कुणी काही मत मांडलं तर ओव्हररूल करण्याचा अधिकार कॅबिनेटला असतो. कॅबिनेट ही सर्वोच्च असते. जनतेने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींच्या मधनं जे आमदार निवडून येतात त्याच्यातनं ते मंत्रिमंडळ होतं आणि त्याच्यातनं मुख्यमंत्री आणि बाकीचे मान्यवर तिथं त्या पोस्टवर बसतात. त्याच्यावर ते तर सर्वोच्च निर्णय घेणारं एक संस्था आहे, सरकार आहे. आणि त्याच्यामुळं तिथं अनेकांचे वेगवेगळे मतप्रवाह असू शकतात, पण शेवटी राज्याचं हित कशात आहे? दळणवळण हे फार महत्त्वाचं माध्यम आहे. तुम्ही पहा, जिथं विमानाची सेवा सुरू होते तिथला विकास मोठ्या प्रमाणावर होतो, जिथं पोर्ट असतात तिथं मोठ्या प्रमाणावर विकास होतो, कोस्टल रोडनी त्या भागाचं चित्र बदलतं, टनेलमधनं किंवा समृद्धी महामार्ग ह्याच्यातनं नागपूर आणि मुंबई हे जवळ येण्याच्या करता मदत झाली. तुम्हाला आठवत असेल पत्रकार मित्रांनो, मागे नागपूर आणि मुंबईचा समृद्धी महामार्ग करताना पण अनेकांनी विरोध केला, परंतु ज्यावेळेस जमिनीचा मोबदला द्यायला सुरुवात केली त्यावेळेस सगळ्यांनी त्या जमिनी दिल्या. आता लोकांचा काही भागात विरोध आहे ह्याबद्दल दुमत नाही. लोकशाहीमध्ये काम करत असताना, धरणं करताना, विमानतळं करताना, इवन वाढवण बंदर करताना किंवा कोस्टल रोड करताना किंवा कुठलाही अटल सेतू करताना, अनेक प्रकारचे डेव्हलपमेंट करताना ज्यांच्या जमिनी जातात, इवन नवी मुंबई ज्यावेळेस वसवली त्यावेळेस तर किती आंदोलनं झाली तुम्हाला आठवत असेल. त्यावेळेस कोलाबा जिल्हा होता, दिबा पाटील त्याचं नेतृत्व करायचे, अनेक मान्यवर करायचे, पण दिबा पाटलांचं नाव प्रकर्षाने घेतलं जातं आणि त्यामुळं लोकांच्या मनामध्ये ज्यांच्या जमिनी जातात त्यांच्या भावना तीव्र असतात आणि ते तिथं व्यक्त करण्याचा त्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे. त्याच्यामुळं त्यांनी आज त्या तुम्ही ज्या वेगवेगळ्या चॅनलला बातम्या दाखवतायत तिथं ज्यांच्या जमिनीचा रस्ता जातो काही भागातनं पाठिंबा आहे, काही भागामध्ये जिथं अल्पभूधारक आणि अत्यल्पभूधारक शेतकरी आहे, विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही लोकांचा तिथं विरोध आहे. अशा पद्धतीनं काही भागामध्ये जमिनीचा मोबदला जास्त मिळतो आणि तिथं इरिगेशन नसेल तर त्या लोकांचा इतका विरोध राहत नाही, पण जिथं इरिगेटेड लँड आहे आणि त्यांचं संपूर्ण संसार आणि कुटुंब त्या जमिनीच्या उत्पन्नावर अवलंबून आहे, त्यांच्या भावना त्यांची बापदाद्याची इस्टेट असते, जमीन असते, पूर्वांपार पिढ्यानपिढ्या ती चालत आलेली असते, त्याच्यावर त्यांच्या भावना वेगळ्या असू शकतात.
आता बीडमधला एक विषय होता.
धन्यवाद.
बीडमध्ये जे कोचिंग क्लासेसमध्ये जे एक मुलीवरती अत्याचार झालेला आहे या
आज त्याच्याबद्दलचा मुद्दा चेतन तुपे साहेबांनी उपस्थित केलेला होता. त्याच्यात राज्याचे प्रमुख या नात्याने देवेंद्र फडणवीस साहेबांनी SIT घोषित केलेली आहे. SITमध्ये तिथं IPS वरिष्ठ पोलीस अधिकारी महिला, जसं तुम्हाला आठवत असेल मागं एकदा एका जिल्ह्यात काही गोष्टी घडल्या होत्या त्यावेळेस मीरा बोरवणकरांना तिथं त्याची चौकशी करायला सांगितलेलं होतं. तर महत्त्वाच्या IPS officer ladies यांना त्या SITचं प्रमुख करून ते काम राज्य सरकारने सोपवलेलं आहे. सरकारनी ती गोष्ट अतिशय गांभीर्याने घेतलेली आहे. आम्ही आता त्याच्यामध्ये तिथल्या मुलींना, पालकांना आव्हान करतोय की एका मुलीने धाडस दाखवलं, अजून एक मुलगी पुढं आलेली अशी माझी बातमी आहे. मी त्याच्याबद्दल कलेक्टर आणि SPंशी मला ती बातमी कळल्या कळल्या संपर्क ठेवून आहे. मी त्यांना सांगितलेलं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप कोणी केला तर त्याला अजिबात तुम्ही दबावाला बळी पडू नका. त्याच्यामध्ये पार खोलवर जाऊन त्याच्यामध्ये जे कोणी कुठल्याही राजकीय पक्षाचे असू द्या, परंतु हे जे काही नराधम आहेत हे मुलींच्या जीवनाशी खेळतात, त्यांचा छळ करतात, त्यांची पिळवणूक करतात, अशांना कडक शासन झालंच पाहिजे. आणि त्याच्यातनं एवढं कडक शासन झालं पाहिजे की मेसेज असा गेला पाहिजे की परत कुणाचा दुसऱ्याचा अशा गोष्टी करण्याचं धाडस पण होता कामा नये. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.